पुढारी न्यूजच्या ओपन फोरममध्ये सुनील तटकरे यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये तटकरे यांनी अजित पवारांचा गाजलेला पहाटेचा शपथविधी शरद पवारांच्या अपमानामुळे झालेला दावा केलेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीच्या बैठकीत काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे आणि इतर congress नेत्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीच्या बैठकीत शरद पवारांचा अपमान केला. शरद पवारांच्या विश्वासार्हतेवर शंका घेतली. पवार साहेबांच्या त्या अपमानामुळे अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीचा निर्णय झाला, असं सुनील तटकरे यांनी म्हटलंय. पुढारी न्यूजच्या ओपन फोरम कार्यक्रमात आज संध्याकाळी पाच वाजता आणि रात्री साडेआठ वाजता राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची मुलाखत नक्की पहा.
नेहरू सेंटरच्या बैठकीमध्ये काँग्रेसचे नेते अहमदभाई पटेल, मल्लिकार्जुनजी खरगे, आदरणीय साहेब उद्धव ठाकरे, सुभाष देसाई, आदित्य ठाकरे, संजय राऊत, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील, अजितदादा या सगळ्यांच्या बैठकीमध्ये जे झालं ते अत्यंत सर्वांच्या दृष्टिकोनातून चिंताजनकच होतं. ज्या पद्धतीने काँग्रेसच्या नेत्यांनी पवार साहेबांच्या विश्वासार्हतेबद्दल शंका निर्माण केली तेव्हा आमच्या सर्वांच्या मनामध्ये काँग्रेसच्या बद्दलची चीड निर्माण झाली, घृणा निर्माण झाली. त्याच्यानंतर मग ती पार्टीचा शपथविधी झाला, सो कॉल पार्टीचा, सकाळी आठ वाजताचा.
पण नेमकं नेमकं काय असं ते खरगे आणि इतर काँग्रेसचे नेते बोललेले पवार साहेबांबद्दल केवढं मनाला लागावं?
आता मी आपल्याला मी आपल्याला एवढं सांगितलं की ते वाक्य पवार साहेबांच्या विश्वासार्हतावरती बोलल्याच्यामुळेच पवार साहेबांच्या मनामध्ये त्यावेळेला ज्या काही भावना निर्माण झाल्या, ज्या सत्य आहेत, पवार साहेबांचं साठ वर्षातलं राजकारण महाराष्ट्रातल्या अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीचं पाहिलं आहे. त्यामुळे ती जी का वाक्य खरगे आणि अहमदभाई त्या ठिकाणी बोलले गेले त्याच्याबद्दलचं स्वाभाविकपणाच्या प्रतिक्रिया तीव्रपणाच्या उमटणार याच्यात कोणाच्याही मनामध्ये शंका आणण्याचं काही कारण नाही. त्या प्रत्येक गोष्टीचा तपशील मी या ठिकाणी सांगणार नाही, पण घटना घडली ही वस्तुस्थिती खरी आहे.
हे जे काही तटकरे साहेब बोलले हे म्हणजे उंदराला मांजर साक्ष. पहिली गोष्ट म्हणजे वाद अहमद पटेल आणि पवार साहेबांमध्ये झाला होता, हा नाकारता येत नाही. असे कित्येक वाद कित्येक वर्षात जेव्हा आपण कोएलिशन गव्हर्नमेंट बनवायला जातो, गठबंधन सरकार बनवायला जातो, तेव्हा दोन पक्षांमध्ये टोकाचे वाद होतात. टोकाचे वाद झाले म्हणून फोन ऑफ करून गायब होणे हे त्याला उत्तर नाही आहे. आणि वाद शरद पवारांचा झाला होता ना, पवार साहेबांनी बघितलं असतं ना काय करायचं ते. म्हणजे तुम्हाला उंटी उडी मारायचीच होती, फक्त शरद पवारांच्या खांद्यावर हात ठेवले आणि वरती उडी मारली.
आणि कारण द्यायचं साहेबांचं भांडण झालं होतं म्हणून.
दोन हजार एकोणीसला जे घडलं ते पुन्हा पुन्हा दोन हजार चोवीसला जर सांगावं लागत असेल तर कुठेतरी सर्वसामान्य जनतेला जो काही निर्णय त्यांनी घेतला आहे तो पटलेला आहे असं वाटत नाही आणि त्यामुळे या गोष्टींचं वारंवार स्पष्टीकरण द्यावं लागतंय. कारण आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब ठामपणे इंडिया आघाडीच्या सोबत तेव्हाही होते, आजही आहेत आणि ज्यांनी भूमिका बदलली त्यांना स्पष्टीकरण जर द्यावी लागत असेल तर ही भूमिका जनतेने स्वीकारली आहे असं वाटत नाही.